नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण पोटभरीचा पौष्टिक हेल्दी नाश्ता बनवणार आहोत, ते पण रव्यापासून आणि शिवाय ग्लासमध्ये बनवणार आहोत. जास्त काही भांड्यांचा पसारा न करता आणि खूप कमी तेलामध्ये हा नाश्ता बनवतोय. तुम्ही पाहू शकतात किती भन्नाट याला जाळी पडली आहे. तर कसा बनवायचा हे शेवटपर्यंत नक्की पहा. खूप साधी सोपी रेसिपी आहे आणि काही जास्त याला साहित्य लागत नाही. दिसायला जेवढा हा नाश्ता भन्नाट दिसतोय, खायलासुद्धा तेवढाच टेस्टी यम्मी आहे. याच्यासोबतच आपण एक आंबट तिखट अशी खट्टी मिठी चटणी बनवणार आहोत टमॅटोची. एकदम न्यू रेसिपी आहे. तर चला लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर आपण बाउलमध्ये एक पेला रवा टाकून घेऊयात. तर बाउलमध्ये छोटा कढीपत्ता पडलेला आहे बरं का. तर हा रवा बारीक आहे, तुमच्याकडे जाड रवा असेल तर तुम्ही मिक्सरमध्ये बारीक फिरवून घेऊ शकतात. आता एक वाटी रव्यासाठी आपण इथे अर्धा पेला दही घेतले. तर एक पेला रवा होता त्यासाठी मी अर्धा पेला दही घेतले. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. तर तुम्हाला मी पुढे सांगते, तुमच्याकडे जर जाड रवा असेल ना तर दही, रवा आणि थोडं थोडं पाणी टाकून मिक्सरवरती फिरवून घेतलं ना हे मिश्रण तरीसुद्धा चालेल. आता हे सर्व आपल्याला भिजवण्यासाठी पाणी किती लागणार आहे ते सुद्धा पाहूया. तर मी अगोदर एक पेला पाणी घेतले. आता थोडं थोडं करून या रव्यामध्ये हे पाणी टाकून घेऊया. तर अगोदर थोडंच पाणी टाकायचं, म्हणजे याच्यामधल्या सर्व गुठळ्या व्यवस्थित मोडता येतात आणि लगेच हे व्यवस्थित स्मूथ होतं. तर आता हे राहिलेलं सुद्धा पाणी याच्यामध्ये टाकून घेऊया. तर एकदम पाणी टाकलं तर हे मिश्रण खूप पातळ होईल आणि आपल्याला खूप पातळ मिश्रण नको आहे. तर संपूर्ण एक पेला पाणी मी इथे वापरलेलं आहे. तर एक पेला रव्यासाठी आपल्याला एक पेला पाणी लागलेलं आहे आणि अर्धा पेला दही टाकलेलं आहे. आता हे सगळं चांगलं मिक्स करूया. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जाड रवा असेल तर सर्व हे मिश्रण तुम्ही मिक्सरमध्ये फिरवून घेऊ शकतात. आता याच्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेला एक कांदा टाकून घेऊया. तर याच्यात तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे आणखीन भरपूर भाज्या टाकू शकतात. 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेत ते टाकूया. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि 3 ते 4 पानं कढीपत्त्याची मी बारीक कापून घेतलेत ते सुद्धा टाकूया. आता हे मिक्स करून घेऊयात. तर तुमची मुलं जर भाज्या वगैरे खात नसतील ना तर एकदम बारीक भाज्या कापून याच्यामध्ये टाकू शकतात, म्हणजे त्यांच्या पोटामध्ये हेल्दी पौष्टिक नाश्ता जाईल आणि त्यांना समजणार पण नाही की याच्यामध्ये आपण भाज्या टाकलेल्या आहेत. एवढा भन्नाट हा खायला नाश्ता लागतो. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि सर्व जिन्नस चांगले मिक्स करून घेऊया.
तर तुम्ही इथे मिश्रण पाहू शकतात, अजिबात पातळ केलेलं नाही. इडलीला जसं आपण मिश्रण बनवतो ना, सेम तशीच याची थिकनेस ठेवायची. तर परफेक्ट असं मिश्रण तयार आहे. आता याच्यावर झाकण ठेवूया आणि आपण तोपर्यंत पुढची प्रोसेस करूया, म्हणजेच की पाणी गरम करून घेऊयात. तर इथे मी इडलीच्या स्टीमरमध्ये 1.5 ग्लास पाणी टाकून घेतले आणि मीडियम गॅसवरती 5 ते 7 मिनिट हे पाणी चांगलं कडकडीत गरम करून घेऊया. तर हा नाश्ता आपण ग्लासमध्ये बनवून घेणार आहोत, त्यामुळे ग्लासला तेल लावून घेऊयात. तर इथे मी 2 ग्लास घेतलेले आहे, दोन्ही ग्लासला तेल लावून घ्यायचे. तुम्ही इडलीच्या भांड्यामध्ये बनवला हा नाश्ता तरीसुद्धा चालेल. तर आता इथे आपण तेल लावून घेतलेलं आहे ग्लासला आणि तोपर्यंत रवासुद्धा 5 मिनिट चांगला मुरलेला आहे. आता याच्यामध्ये 1 चमचा इनो टाकून घेऊया. तुमच्याकडे इनो नसेल तर तुम्ही पाव चमचा खाण्याचा सोडा टाकला तरीसुद्धा चालेल. आता हे पटकन मिक्स करायचे. ही प्रोसेस आपल्याला पटकन करायची आहे. इनो टाकला की लगेच हे मिश्रण मिक्स करायचं, ग्लासमध्ये टाकून घ्यायचे आणि शिजवायला ठेवायचं. म्हणजे ते पटकन इनो ॲक्टिवेट होतो आणि लगेच जर त्याला स्टीम मिळाली शिजण्यासाठी तर खूप जाळीदार असा फ्लफी मऊ लुसलुशीत हा नाश्ता बनतो. तर इथे मी हा नाश्ता आता ग्लासमध्ये भरून घेतला आहे. तर ग्लास गच्च भरायचा नाही, अर्ध्याच्या वर थोडंसं भरायचं, एवढी जागा शिल्लक ठेवायची रिकामी, म्हणजे शिजला की तो फुगून वरती येईल. तर दोन्ही ग्लासमध्ये मी असं हे भरून घेतलेलं आहे. राहिलेलं सर्व मिश्रण दुसऱ्या ग्लासमध्ये टाकून घेतले. थोडंसं टॅप करून घेऊया. तोपर्यंत पाण्याला उकळी आली आहे. पाणी चांगलं उकळलेलं असावं म्हणजे नाश्ता चांगला जाळीदार बनतो. तर लगेच स्टीमरमध्ये आपण हे दोन्ही ग्लास ठेवलेत, वरून झाकण लावूया आणि मीडियम गॅसवरती आपण 10 ते 12 मिनिट हा नाश्ता चांगला शिजवून घ्यायचा आहे. तर मीडियम गॅसवरती व्यवस्थित हा नाश्ता 10 ते 12 मिनिट आपण शिजवून घेतला आहे. तुम्हाला दिसत असेल काय मस्त असा शिजून वरती आलेला आहे. तुम्हाला म्हटलं ना फुगून हा नाश्ता वरती येतो. तर यामध्ये आपण राहिलेले शिल्लक होतं ते मिश्रण टाकलेलं आणि या ग्लासामध्ये आपण अगोदर मिश्रण टाकलेलं. तरी पहा किती भारी हे चांगलं फुगलेलं आहे. तर दोन्ही ग्लास बाहेर काढून घेतलेत आणि मस्त आपला असा नाश्ता हा शिजलेला आहे पहा. आता हे पूर्णपणे थंड होऊ देऊया. तोपर्यंत आपण टॅम्पटिंग एक चटणी बनवून घेऊया टोमॅटोची. तर इथे मी 2 टोमॅटो लाल बुंद बारीक कापून घेतले, त्यामध्ये 2 लसूण पाकळ्या आणि 1 छोटा चमचा लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ आणि पाव चमचा साखर टाकायची आणि पाणी न टाकता हे मिक्सरवरती फिरवून घ्यायचे. तर इथे पाहू शकतात अशी ही चटणी आपण वाटून घेतली आहे. अजिबात पाणी टाकायचं नाही. तुम्ही याच्यामध्ये हिरव्या मिरच्या, कोथिंबीरसुद्धा टाकू शकतात, पण मी साध्या सोप्या पद्धतीने अशी बनवलेली आहे. आता आपण याला तडका देऊन घेऊयात. तर छोट्या टोपामध्ये एक पळी तेल घ्यायचे, त्यामध्ये जिरे, मोहरी आणि कढीपत्ता टाकायचा आहे आणि हा गरमागरम तडका याच्यामध्ये आपण टाकून घेऊयात. तर टोमॅटो पण भाजून घेतलेला नाही, त्यामुळे मी कच्च्या टोमॅटोची ही चटणी बनवली आहे ना, तर नंतर सगळ्यात शेवटी ज्यावेळेस आपण हा नाश्ता फ्राय करून घेणार ना, त्यावेळेस मी ही टोमॅटो चटणी थोडीशी शिजवून घेणार आहे.
तर तडका देऊन झाल्या चटणीला तोपर्यंत ग्लाससुद्धा थंड झालेत. आता आपण चाकूने याच्या कडा मोकळ्या करून घेऊयात आणि हा नाश्ता ना थंड झाल्यानंतर व्यवस्थित निघला जातो. गरम असताना काढण्याची घाई करायची नाही, नाहीतर हा नाश्ता ना तुटतो किंवा निघत नाही व्यवस्थित, त्यामुळे थंड होऊ द्यायचे. तर हे पहा, तर व्यवस्थित हे निघलेलं आहे आणि जाळीसुद्धा खूप सुरेख पडली याला. तर व्यवस्थित मऊ लुसलुशीत जाळीदार हा नाश्ता बनवायचा असेल ना तर पाणी कडकडीत चांगलं गरम करून घ्यायचे आणि नंतरच त्याच्यामध्ये ग्लास ठेवायचे आहेत. तर सोडा इनो टाकण्याच्या अगोदर पाणी चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि मग इनो टाकायचा मिश्रणामध्ये. तर दुसऱ्या ग्लासमधला सुद्धा आपण नाश्ता काढून घेतला आहे आणि व्यवस्थित हे निघलेलं आहे, अजिबात ग्लासला चिकटलेलं नाही आहे किंवा आपला नाश्ता तुटलेला नाही आहे, एकदम जाळीदार असा बनलेला आहे. तर आता आपण याला कट करून घेऊयात. तुम्हाला हवं तसं तुम्ही लहान मोठ्या साईजमध्ये याला कट करून घेऊ शकतात. मी मीडियम आकारामध्ये याचे गोल असे काप करून घेते. तुम्ही चौकोनी आकारामध्ये कापून घेतले छोटे क्यूबमध्ये तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने आपण गोल याला कापून घेऊया. तर आणखीन याची टेस्ट डबल होण्यासाठी आपण याला तडका देऊन फ्राय करून घेणार आहोत. तर ज्यांना कोणाला अजिबातच तेल नको आहे, तेलकट नाश्ता नको आहे, त्यांनी असाच हा नाश्ता हिरव्या चटणीसोबत खाल्ला तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने आपण दोन्ही ग्लासमधले हे कापून घेतलेले आहे. आता आपण याला तडका देऊन घेऊयात. तर पॅनमध्ये एक पळी तेल घ्यायचे, त्याच्यामध्ये जिरे मोहरी टाकायचे, ते चांगले फुलले की याच्यावर थोडीशी लाल मिरची पावडर आणि हळद टाकून घ्यायची आणि हे आता तेलामध्ये पसरवून घेऊयात किंवा पावभाजी मसाला असेल तो टाकला तरीसुद्धा आणखीन छान टेस्ट येईल. तर मसाला आपण पसरवून घेतला आहे तेलात. आता आपण हा नाश्ता कट करून घेतला आहे तर थोड्या वेळ दोन्ही साईडने थोडा थोडा वेळ फ्राय करून घ्यायचा, म्हणजे वरून क्रिस्पी आणि आतमधून सॉफ्ट जाळीदार असा हा नाश्ता बनेल आणि खायला एकदम भन्नाट लागेल. तर आता दुसऱ्या साईडने सुद्धा थोडा वेळ फ्राय करून घेऊयात. तर हे पहा, मस्त असा वरच्या साईडने क्रिस्पी होईपर्यंत आपण याला थोडा थोडा वेळ फ्राय करून घेतला आहे. एकदम भारी लागतो खायला, करून तरी पहा आणि सर्वांनाच खूप आवडेल. एक पेला रव्यापासून पोटभरीचा हा हेल्दी पौष्टिक नाश्ता तयार होतो. तर दोन्ही साईडने मी हे फ्राय करून घेतले आणि साईडलाच मी चटणीसुद्धा थोडा वेळ शिजवून घेतली. तुम्हाला सांगितलं होतं की कच्च्या टमॅटोपासून बनवली, तर टमॅटो तेलामध्ये फ्राय करून मग त्याची चटणी बनवायला खूप वेळ जातो. तर आपला कमी वेळेमध्ये अशी टमॅटोची चटणी बनते, त्यामुळे थोडीशी नंतर मी शिजवून घेतली आहे. तर सर्व नाश्ता इथे मी फ्राय करून घेतला आहे. वरून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकली आहे. तर झटपट आपला इथे हेल्दी पौष्टिक नाश्ता तयार झालेला आहे.
तर तुम्ही एकदा हा नाश्ता बनवला तर घरामध्ये सर्वांचाच फेवरेट हा नाश्ता होऊन जाईल. तर कशी वाटली तुम्हाला झटपट ही यम्मी टेस्टी तोंडाला चव येईल अशी नाश्त्याची रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण आठवड्यातून 6 रेसिपी अपलोड करत असतो. शॉर्ट व्हिडिओ, लाँग व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. काल आपण गावरान पद्धतीचं झणझणीत मटणाचं कालवण आणि सुकं फ्राय असं 1 किलो प्रमाणात बनवलेले आहे. त्याची रेसिपी काल आपण अपलोड केली आहे. तुम्ही आणखीन पाहिले नसेल तर ॲक्टिवपुजा सर्च करून पाहू शकतात. आपण भेटूया पुढच्या अशाच साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. घरात असणाऱ्या 2 साहित्यामध्ये क्रिस्पी कुरकुरीत नाश्ता बनवूया. तुम्ही याचा आवाज ऐकू शकतात, एकदम भन्नाट असा नाश्ता बनतो. चला लगेच बनवायला सुरुवात करू. आज आपण इन्स्टंट नाश्ता बनवतोय किंवा तुम्ही याला स्नॅक्ससुद्धा म्हणू शकतात. बनवायला अतिशय साधा सोपा आहे आणि घरात असणाऱ्या साहित्यामध्ये हा नाश्ता तयार होतो. फक्त एक पेला रवा आणि एक कच्चा बटाटा वापरून हा आपण एकदम सुपर टेस्टी असा नाश्ता बनवतोय. तर चला लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर सगळ्यात अगोदर आपल्याला एक पेला बारीक रवा लागणार आहे. जर तुमच्याकडे जाड रवा असेल तर मिक्सरवरती थोडासा फिरवून घ्या. इथे मी एक कच्चा बटाटा घेतला आहे, त्याचं साल काढून असं बारीक किसणीने किसून घ्यायचं आहे आणि 2-3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं. त्याच्यामधला सर्व स्टार्च निघून गेला पाहिजे आणि नंतर पिळून घ्यायचा बटाटा म्हणजेच बटाट्याचा किस.
आणि एक चमचा चिली फ्लेक्स घेतले.
तर आता सगळ्यात अगोदर कढईमध्ये एक पळी तेल टाकायचे, फक्त फोडणीपुरतं. त्यामध्ये पाव चमचा जिरे टाकून घेऊयात. जिरे चांगले फुलले की यामध्ये पाणी टाकूया. तर आता आपण एक पेला रवा घेतला आहे. ज्या पेल्याने रवा घेतला आहे त्याच पेल्याने मोजून 2 पेले पाणी टाकायचं आहे. तर या ग्लासने मी 1 ग्लास पाणी टाकले, बरोबर 2 पेले या ग्लासमध्ये बसतात. तर आता एक बटाटा वापरले, त्यासाठी आणखीन अर्धा पेला पाणी टाकायचं आहे. तर एकूण आपण 2.5 पेला पाणी वापरलेलं आहे. ज्या पेल्याने रवा घेतला आहे ना त्यानेच 2.5 पेला पाणी इथे वापरायचं आहे. आता यामध्ये चिली फ्लेक्स टाकून घेऊयात, चवीनुसार मीठ टाकूया आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूया. तर चिली फ्लेक्सच्या ऐवजी तुम्ही इथे बारीक हिरवी मिरची चिरून टाकली तरीसुद्धा चालेल. आता हे सर्व मिक्स करून घेऊया आणि याला एक उकळी येऊ देऊयात. तर गॅस मोठा करायचा म्हणजे पटकन उकळी येईल आणि उकळी आली की गॅस कमी करायचा. आता याच्यामध्ये बटाट्याचा किस टाकून घ्यायचा. तर किस आपण बटाट्याचा पिळून घेतला आहे. आता याला 1 मिनिटभर शिजू द्यायचा आहे बटाटा आणि नंतर मग याच्यामध्ये रवा टाकायचा आहे. तर अगदी एखाद मिनिटभर हा बटाटा शिजला की याच्यामध्ये आपण रवा टाकून घेऊयात. तर पाहू शकतात बटाटा टाकल्यानंतर याला उकळी येते. तर या स्टेजला आपण हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचे आणि एका हाताने रवा टाकायचा आणि एका हाताने मिक्स करत जायचं, म्हणजे जास्त प्रमाणामध्ये गुठळ्या होणार नाहीत. आणि एखाद दुसरी झालीच तरी नंतर आपण जेव्हा हे मिश्रण मिक्स करणार त्यावेळेस त्या गुठळ्या मोडून जातात. तर एका हाताने थोडं थोडं करून रवा टाकायचा आणि एका हाताने उलटण्याने हे असं चांगलं मिक्स करायचं आहे. याच्यामध्ये ज्या काही गुठळ्या झालेल्या आहेत त्या व्यवस्थित मोडून घ्यायच्या आहेत आणि गॅस एकदम कमी ठेवायचा आहे. कमी गॅसवरती आता हे मिश्रण आपल्याला गोळा होईपर्यंत शिजवून घ्यायचे आणि असं हे उलटण्याने ना दाबून दाबून मिक्स करायचे, म्हणजे काही गुठळ्या असतील ना तर त्या व्यवस्थित मोडल्या जातील. कमी गॅसवरती आपण हा रवा आणि बटाटा चांगला शिजवून घेतला आहे. याचा गोळा होईपर्यंत याला परतवून घ्यायचं आहे. तर तुम्हाला दिसत असेल एकदम व्यवस्थित हा बटाटा आणि रवा शिजलेला आहे. परफेक्ट असा याचा गोळा तयार होतो. हे पहा, असा गोळा तयार होईपर्यंत हे मिश्रण शिजवून घ्यायचे, अजिबात चिटकत नाही. तर असं हे गोळ्याचं मिश्रण तयार झालं की मग आपण आता ताटामध्ये काढून घेऊया. तर गॅस बंद करून घ्यायचं आहे. तर आपण हे मिश्रण ताटामध्ये व्यवस्थित सेट करून घेणार आहोत. त्यासाठी ताटाला तेल लावून घेऊयात. तुम्ही पोळपाटावर केलं तरी चालेल किंवा मग ताटामध्ये अशा पद्धतीने हे मिश्रण थापून घेतलं तरी चालेल. ताटाला तेल लावून घेतले. आता हे सर्व मिश्रण आपण ताटामध्ये काढूया आणि गरम असतानाच याला ना असं थापून घ्यायचे, एक लेवल व्यवस्थित सेट करून घ्यायचे, जेणेकरून आपल्याला व्यवस्थित याच्या वड्या पाडता येईल, म्हणजेच कापून घेता येईल. तर अशा पद्धतीने हे मिश्रण आपण थापून घ्यायचे. तर मी उलटण्याला तेल लावून घेतले म्हणजे चिटकणार नाही आणि व्यवस्थित ते सेट करता येईल. तर ताटाच्या एका साईडला हे सर्व मिश्रण आपण आता व्यवस्थित सेट करूयात. तर पाहू शकतात अशा पद्धतीने हे मिश्रण गरम असतानाच थापून घेतलं की व्यवस्थित ते सेट होतं आणि मग वड्या चांगल्या याच्या पडल्या जातात. तर जिथे तुम्हाला जाड वाटत असेल त्या बाजूने व्यवस्थित असं हे पसरवून घ्यायचे. खूप जाडही नाही आणि खूप पातळ नाही, मीडियम असं याची लेअर करायची आहे. तर आता आपण हे व्यवस्थित सेट करून घेतले. थंड होईपर्यंत असंच ठेवायचे. तर हे चांगलं थंड झालेलं आहे. आता आपण हे कापून घेऊया. तर तुम्हाला त्रिकोणी चौकोनी जशा आकारामध्ये कापायचं आहे तसं तुम्ही हे कापून घेऊ शकता. तर इथे मीडियम साईजमध्ये मी चौकोनी आकारामध्ये हे कापून घेते. तर आता आपण याला चौकोनी आकारात कापून घेऊयात. तर खूप लहान किंवा खूप मोठे असे पीसेस नाही करायचे, मीडियम करायचे, म्हणजे तळायलाही सोपं जातं, पटापट तळून होतं. खूप मोठे मोठे काप करून घेतले तर तळायला जरासा जास्त वेळ लागतो, त्यामुळे मीडियम आकारामध्ये हे कापून घ्यायचे आहेत. तर इथे मी अशा पद्धतीने चौकोनी आकारामध्ये हे सर्व कापून घेते आणि तुम्हाला दिसत असेल व्यवस्थित हे थंड झाले, त्यामुळे हे मिश्रण चांगलं सेट झाले आणि कापतासुद्धा व्यवस्थित येते, अजिबात तुटत नाही आहे किंवा चिटकत नाही आहे. त्यामुळे पूर्णपणे हे थंड होऊ द्या आणि नंतरच कापून घ्या. तर सर्व आपण हे कापून घेतले, तुम्हाला मी काढूनसुद्धा दाखवते.
तर हे पहा, व्यवस्थित हे निघालेलं आहे, अजिबात ताटाला हे मिश्रण चिकटलेलं नाही आहे आणि चांगलं हे सेट झालं आहे. व्यवस्थित याला चौकोनी आकार आलेला आहे आणि बटाट्याचा किस वापरल्यामुळे बटाट्याचे जर साल म्हणजे बटाटा असा बाहेर निघत असेल ना, तर असं हाताने व्यवस्थित त्याला सेट करायचे आणि मग आपण हे फ्राय करून घेणार आहोत. तर परफेक्ट असं आपले इथे हे चौकोनी आकारामध्ये सेट होऊन झालेलं आहे. आता आपण लगेचच तळायला घेऊयात. तर एकदम क्लीन असं हे मिश्रण झालेलं आहे, त्यामुळे शिजवताना व्यवस्थित शिजवून घ्यायचं. गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे, म्हणजे ते चांगलं शिजलं जाते. चांगलं शिजलं की वड्यासुद्धा याच्या चांगल्या पडतात आणि मग तळायलाही आपल्याला व्यवस्थित येतं. तळतानासुद्धा तुटत नाही किंवा हे मिश्रण कढईमध्ये पसरत नाही तेलामध्ये. तर सर्व हे आपण काढून घेतले, लगेचच तळायला घेऊया. तर कढईमध्ये मी थोडंसं तेल गरम करून घेतले. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि मिडियम गॅसवरतीच आता आपण हे तळून घेणार आहोत. तर मी ते एक पीस तेलामध्ये टाकून घेतलं आहे. टाकल्या टाकल्या लगेच याला पलटी करायचं नाही, अजिबात झाऱ्या चमचा काहीही लावायचं नाही. थोड्या वेळ हे असंच फ्राय होऊ द्यायचं आणि थोड्या वेळाने नंतर हे व्यवस्थित आपण झाऱ्याने किंवा चमच्याने काढायला जाऊ त्यावेळेस व्यवस्थित ते निघलं ना तरच पलटी करायचे. जर ते कढईला चिकटल्यासारखं वाटत असेल तर थोडा वेळ त्याला तसंच तळू द्यायचं आहे आणि नंतर पलटी करायचं. एक साईड व्यवस्थित त्याची सेट झाली, चांगली त्याला कोटिंग झाली की ते आपोआप पलटलं जातं, अजिबात कढईला चिटकून राहत नाही किंवा तुटतसुद्धा नाही. तर आता आपण हे थोड्या वेळाने पलटी करून घेतले. साईडने थोडंसं तेल त्याच्यावर टाकून घेऊयात, म्हणजे सर्व बाजूने व्यवस्थित ते चांगलं फ्राय होईल. तर अलटीपलटी करून क्रिस्पी होईपर्यंत छान सोनेरी रंगावरती तळून घेतले आणि मिडियम गॅसवरच तळायचं आहे, त्यामुळे वरून क्रिस्पी आणि आतमध्ये सुद्धा अजिबात ते कच्चं राहणार नाही. तर छान याला सोनेरी रंग आलाय पहा. अशा पद्धतीने हे आपण तळून घेतलेलं आहे. तर बाकीचे सुद्धा सर्व आपण असेच तळून घेणार आहोत. तर इथे मी आता 2 टाकून घेतलेत. आता बाकीचे राहिलेले सर्व अशाच पद्धतीने अलटीपलटी करून मिडियम गॅसवरती क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत हा नाश्ता तळून घ्यायचा आहे. तुम्ही हा नाश्ता पॅनमध्ये सुद्धा फ्राय करून घेतला म्हणजेच तळून घेतला तरीसुद्धा चालेल. तळताना फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची की गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे आणि क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने बाकीचा राहिलेला सर्व नाश्ता आपण तळून घेऊयात. तुम्हाला मी आणखीन एक आयडिया सांगते. आपण या नाश्त्यामध्ये रवा वापरलेला आहे ना, तुम्ही हा नाश्ता पोह्यांपासून सुद्धा बनवू शकतात. रव्याच्या ऐवजी पोहे घ्यायचे एक पेला आणि मिक्सरवरती बारीक करून घ्यायची रवाळ अशी, त्याची ना पावडर करून घ्यायची आणि ती वापरली तरीसुद्धा हा नाश्ता असाच बनणार आहे. पोह्यांपासून सुद्धा आपण ही रेसिपी बनवलेली आहे, तुम्ही पाहिले नसेल तर ॲक्टिव्ह पूजा सर्च करून पाहू शकतात. मस्त असा नाश्ता क्रिस्पी कुरकुरीत तयार होतो.
तर सर्व इथे आपण हे फ्राय करून घेतले आहेत एकसारख्या रंगावर छान हे तळलेले आहेत. तर मी एवढं हे सर्व तळून घेतलेलं आहे. बाकीचं राहिलेल्यानंतर सेम अशाच पद्धतीने तळून घेणार आहे. तर इन्स्टंट झटपट आपला नाश्ता रेडी आहे. सॉससोबत किंवा शेजवान चटणीसोबत खाऊ शकतात. तुम्ही याचा आवाज ऐका. तर आहे की नाही एकदम क्रिस्पी कुरकुरीत नाश्ता. तर लहान मुलांना बाहेरचं काहीतरी आणून देण्यापेक्षा झटपट तुम्ही असं चटकदार चमचमीत जर त्यांना घरात बनवून दिलं तर मुलं बाहेरचं अजिबात काहीही खाणार नाहीत. त्यांनासुद्धा हा नाश्ता खूप आवडेल. तर कशी वाटली तुम्हाला ही साधी सोपी रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा.
आज आपण मूग डाळीपासून आणि रव्यापासून झटपट असा 10 मिनिटांमध्ये हा नाश्ता बनवणार आहोत. बनवायला अतिशय साधा सोपा आहे आणि खायला तेवढाच भन्नाट लागतो. याला जास्त काहीही साहित्य लागत नाही. तर हा एक ढोकळ्याचाच प्रकार आहे. ढोकळ्यासारखाच आपण बनवून घेणार आहोत, पण आपण याच्यामध्ये बेसन वगैरे अजिबात वापरणार नाही. तर इथे पाहू शकतात किती मऊ लुसलुशीत जाळीदार असा हा नाश्ता तयार होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चटणी सॉस काहीही नसलं तरीसुद्धा चालेल, कारण आपण फोडणी देऊन हा नाश्ता बनवणार आहोत. तर कसा बनवायचा ते चला आपण बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर आपल्याला इथे मूगडाळ घ्यायची अर्धा पेला आणि हे ना मी एक तासभर भिजवून घेतली. तर तुम्ही रात्री भिजायला टाकली तरीसुद्धा चालेल, म्हणजे सकाळी नाश्त्यासाठी बनवता येईल. ज्या पेल्याने मूगडाळ टाकली त्याच पेल्याने मी इथे अर्धा पेला रवा घेतला आहे. तर रवा इथे आपल्याला बारीक घ्यायचा आहे. जाड रवा असेल तर मिक्सरमध्ये थोडंसं फिरवून घ्या, म्हणजे लगेच बारीक होईल. तर आता आपण सगळ्यात अगोदर काय करूया, हा रवा आहे ना तो मुरण्यासाठी ठेवूया. त्यासाठी एका वाटीमध्ये हा सर्व रवा आपण टाकून घेऊया आणि जेवढा रवा आहे तेवढंच आपल्याला दही घ्यायचे. तर पाव पेलाच इथे मी याच्यामध्ये दही टाकून घेते आणि हे मिक्स करूया. तर याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे जेणेकरून रवा चांगला भिजला जाईल. तर कॅमेरा बंद झाला समजलं नाही, सॉरी बरं का त्यासाठी. तर 1-2 चमचे पाणी टाकायचं फक्त हे मुरण्यासाठी. असं हे मिश्रण आपल्याला व्हायला हवं एवढंच पाणी टाकायचं आहे. सुद्धा 1 ते 2 चमचेच पाणी टाकून घेतले. आता मुरण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. तर जे आपण मूगडाळ भिजवून घेतली ती सर्व मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊयात. तर बऱ्याच जणांना बेसनचा ढोकळा आवडत नाही किंवा पचत नाही, त्यावेळेस तुम्ही असा रवा आणि मूगडाळीपासून ढोकळा बनवू शकतात. आता याच्यामध्ये आपण 3 ते 4 चमचे पाणी टाकून घेतले आणि हे बारीक वाटून घ्यायचे. जेवढं शक्य होईल तेवढं आपण हे वाटून घ्यायचे. एखाद जाडसर 1-2 असे तुकडे जर राहिले मूगडाळीचे तरी चालेल, खायला छान लागतात. तरी पहा अशा पद्धतीने हे मी वाटून घेतले.
आता आपण याच्यामध्ये जो रवा भिजवून घेतला आहे तो सर्व टाकून घेऊयात. तर एका बाउलमध्ये मूगडाळ वाटण केलेलं टाकून घेतले आणि भिजवलेला रवासुद्धा टाकून घेतला आहे. आता हे दोन्ही आपण चांगलं मिक्स करून घेऊयात. तुम्हाला मिश्रण खूप घट्ट वाटत असेल तर याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचे. तर इथे हे मिश्रण मला थोडं घट्ट वाटतंय, त्यामुळे मी 1-2 चमचे पाणी याच्यामध्ये टाकून घेतले. तर खूप हे मिश्रण पातळ नको आहे आपल्याला, रसरशीत म्हणजे सलवलीत असं हवं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही याची कन्सिस्टन्सी. असे हे मिश्रण तयार करून घ्यायचे. मिश्रण बाजूला ठेवूया. सगळ्यात अगोदर ज्या भांड्यामध्ये तुम्ही हा नाश्ता बनवणार आहोत त्याला तेल लावून घ्यायचे. मग केक टीन असू दे किंवा कुकरचा डबा असू दे किंवा कोणतं एखादं मोठं ताट असू देत पसरट, त्याला तेल लावून घ्यायचे किंवा गव्हाचे पीठ, मैदा डस्ट करून घ्यायचं आणि एक्स्ट्राचं पीठ काढून घ्यायचं झटकून. तर अशा पद्धतीने मी हे ताटामध्ये नाश्ता बनवून घेणार आहे, त्यामुळे त्याला तेल लावून घ्यायचे अगोदर. आता फोडणी करून घेऊयात. तर एका टोपामध्ये अगदी एक पळीभर तेल घ्यायचे, त्यामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे टाकायचे आणि हे चांगले तडतडू द्यायचे. फोडणी आता आपण थंड करून घेऊया. तोपर्यंत या मिश्रणात रवा आणि मुगडाळीचं जे मिश्रण केले त्याच्यामध्ये 1 चमचा चिली फ्लेक्स, 2 चिमूट काळी मिरी पावडर आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेतली. तरी ते मी चिली फ्लेक्स वापरले, तुम्ही हिरवी मिरची बारीक चिरून टाकली तरीसुद्धा चालेल. चवीनुसार मीठ टाकूया आणि हे चांगलं मिक्स करून घेऊयात. तर तुम्ही याच्यामध्ये गाजर, बीट किंवा कोबी असं बारीक एकदम किसूनसुद्धा टाकू शकतात. तर आता हे सर्व आपण चांगलं मिक्स करून घेतले. तर आता आपण याच्यामध्ये तडका जो करून घेतला आहे तो टाकून घेऊया. तर तडका थंड झालेला आहे पहा. तर अशा पद्धतीने हा नाश्ता बनवला ना खायला खूप छान लागतो, घशामध्ये दाटल्यासारखं वाटत नाही आणि याची टेस्ट डबल होते. तर हा तडका आता आपण मिक्स करून घेऊया. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हिरवी मिरची बारीक याच्यामध्ये चिरून टाकण्यापेक्षा तडक्यामध्ये फ्राय करून टाकले तरीसुद्धा चालेल. भरपूर अशा वेगवेगळ्या पद्धतीने आपण हा नाश्ता बनवू शकतो. किंवा तुम्ही प्लेन फक्त असंच हे मिश्रण करून शिजवून घ्या आणि नंतर वरून तडका दिला तरी चालेल. तर आता परफेक्ट असं आपलं इथे हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता याच्यामध्ये 1 छोटा चमचा इनो टाकून घेऊयात. तुम्ही याच्यामध्ये पाव चमचा खाण्याचा सोडा टाकला तरी चालेल. आता हे पटकन मिक्स करून घ्यायचे. तर याच्यामध्ये इनो टाकण्या अगोदरच पाणी गरम करण्यासाठी ठेवायचे, ज्यामध्ये तुम्ही नाश्ता शिजवून घेणार आहात त्यामध्ये, आणि ताटालासुद्धा तेल लावून घ्यायचे, म्हणजे आपल्याला पुढची प्रोसेस पटकन करता येते. तर व्यवस्थित आपण इथे इनो मिक्स करून घेतला आहे. आता ज्या भांड्याला तेल लावून घेतले त्यामध्ये हे सर्व मिश्रण लगेचच टाकून घेऊयात. तर सर्व हे मिश्रण मी याच्यामध्ये टाकून घेतले.
आता हे भांडं आपण म्हणजेच हे ताट आपण थोडा वेळ असं टॅप करून घ्यायचे एक दोनदा, म्हणजे याच्यामध्ये काही एअर बबल असतील ते निघून जातील आणि व्यवस्थित आपला हा नाश्ता तयार होईल. आता याच्यावरती मी थोडीशी लाल मिरची पावडर भरभरून घेते. तुम्हाला आवडत असेल तर टाका, हे अगदी तुमच्या आवडीनुसार आहे. तर खायलासुद्धा खूप छान लागतो हा नाश्ता आणि दिसायलासुद्धा भन्नाट दिसतो. तर इथे मी थोडीशी लाल मिरची पावडर टाकून घेतली आहे. आता आपण हा नाश्ता शिजण्यासाठी ठेवून देऊया. त्यासाठी अगोदरच पाण्याला चांगली उकळी आलेली असावी. तर या भांड्यामध्ये मी हा नाश्ता बनवून घेणार आहे. त्यामध्ये 1.5 ग्लास पाणी टाकले आणि एक रिंग ठेवून घेतली आहे. याच्यावरती आता आपण हे ताट ठेवूया आणि मीडियम गॅसवरती 10 मिनिट हा नाश्ता चांगला शिजवून घ्यायचा आहे. अधेमध्ये अजिबात उघडून पाहायचा नाही. पूर्ण 10 मिनिट हा नाश्ता आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर पाहू शकता 10 मिनिटामध्ये मस्त असा शिजलेला आहे. तर तुम्हाला वाटलं की ओलसर आहे, टूथपिक किंवा चाकूने चेक करा. तर आणखीन 3-4 मिनिट शिजवून घ्या. तर हा नाश्ता आपण पूर्णपणे थंड करून घेतला आहे. थंड झाल्यावरती याच्या बाजूने अशा कडा चाकूने मोकळ्या करून घ्यायच्यात. पहा, अशा पद्धतीने चाकू गोल फिरवून घ्यायचा आहे. तर मस्त असा आपला हा नाश्ता तयार झाला. आता तुम्हाला जसा आवडेल तशा पद्धतीने तुम्ही कापू शकतात, चौकोनी किंवा त्रिकोणी आकारामध्ये. तर इथे मी चौकोनी आकारामध्ये हा नाश्ता कापून घेते. तर तुम्हाला आवडेल तसं तुम्ही कापून घेऊ शकतात. तर खूप लहानही नाही आणि खूप मोठेही नाही, मीडियम अशी याचे मी पीसेस करून घेते. चौकोनी आकारामध्ये कापायचं असेल तर काय करायचं, अगोदर सरळ एक लाईन मारून घ्यायची, नंतर आडवी एक लाईन मारून घ्यायची आणि नंतर बाजूने बाजूने त्याच्या एक एक असे कट मारून घ्यायचे, म्हणजे व्यवस्थित याचे पीसेस तयार होतात. तर इथे पाहू शकता, तुम्हाला हे कापल्यावर दिसत नसेल कारण याच्यावरती कळून येत नाही, पण जसं तुम्हाला आवडेल तसं तुम्ही हे कट करून घेऊ शकतात. तर सर्व आपण हा नाश्ता अशा पद्धतीने कापून घेतला आहे. आता तुम्ही जर प्लेन बनवलं असेल तर या स्टेपला तुम्ही याला तडका देऊन घ्यायचा किंवा अगोदरच फोडणी दिली असेल तर मग असाच हा नाश्ता तुम्ही खाऊ शकतात. तर सर्व आपण इथे हा नाश्ता कापून घेतलेला आहे. आता तुम्हाला इथे मी काढून दाखवते किती मस्त मऊ जाळीदार असा हा नाश्ता तयार झाला आहे आणि अजिबात तुटत नाही किंवा चिटकत नाही, चिकट नाही आहे, ओलसर नाही आहे, एकदम मऊ जाळीदार असा हा नाश्ता तयार होतो 10 मिनिटामध्ये. तर हे पहा, आणि याला जाळीसुद्धा खूप छान पडली आहे, मस्त स्पॉन्जी असा बनलेला आहे. तर तुम्ही अशाच पद्धतीने सेम इडलीसुद्धा बनवू शकतात. तर सर्व नाश्ता आपला इथे व्यवस्थित शिजलेला आहे. तर तुम्हाला मी सर्व पीसेस याची काढून दाखवते. अशाच पद्धतीने बाकीचे सुद्धा पीस आपण मोकळे करून घेऊयात. किती इझिली निघतायत पहा आणि अजिबात ओलसर नाही आहे, व्यवस्थित तो शिजलेला आहे. तर व्यवस्थित शिजण्यासाठी पाणी चांगलं गरम झालेलं असावं आणि सोडा टाकल्यानंतर पटकन स्टीम करायला ठेवायचं, म्हणजे तुमचा हा नाश्ता अजिबात बिघडणार नाही, 100% परफेक्टच बनणार. तर किती भन्नाट याला जाळी पडली हे पहा.
आणि हा नाश्ता बनवण्यासाठी आपल्याला काहीही मेहनत घ्यावी लागत नाही, फक्त मूगडाळ अगोदर भिजवून घ्यावी लागते. वेळ नसेल तर तुम्ही 10 ते 15 मिनिट गरम पाण्यात भिजवून घेतली तरीसुद्धा चालेल. तर सर्व नाश्ता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तर हे पहा, मी सर्व नाश्ता प्लेटमध्ये काढून घेतला आहे आणि वरून कोथिंबीर थोडीशी टाकून घेतली आहे. त्यासोबतच शेजवानी चटणी आणि सॉस ठेवला आहे. तर मुलांना अशा वेगवेगळ्या प्रकारचा नाश्ता दिला ना तर ते खूप आवडीने खातात. तर झटपट आपल्या इथे मूगडाळ आणि रव्यापासून हा नाश्ता तयार झालेला आहे. आहे की नाही बनवायला सोपा? तर नक्की करून पहा आणि तुम्हाला जर काही समजलं नसेल तर कमेंटमध्ये बिनधास्त विचारा. तर अशा पद्धतीने हा नाश्ता आपण बनवून घेतला आहे. तुम्हाला एक तोडून दाखवते. तर असा हा नाश्ता तयार होतो. तर नक्की एकदा ट्राय करा. आवडले असेल रेसिपी तर लाईकसुद्धा करा आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा, म्हणजे तुम्हाला घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या भन्नाट रेसिपी पाहायला मिळतील. आपण भेटूया पुढच्या अशाच साध्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. सबस्क्राईब करणं, बेल आयकॉनवर क्लिक करणं हे अगदी फ्री आहे, त्यामुळे नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.